आडगाव पोलीस ठाणे कडी गुन्हे शोध पथकातील अंमलदार पोलीस हवालदार पंधरा अठरा दादासाहेब वाघ, पोलीस हवालदार तीनशे ऐंशी निलेश काटकर यांना दिनांक सतरा सहा दोन हजार चोवीस रोजी तपोवन भागात पेट्रोलिंग करत असताना गोपनीय माहिती मिळाली की पंचवटी कॉलेजजवळ एक सफेद रंगाचा हत्ती व एक रंगाची होंडा सिटी गाडी अशा दोन गाड्यांमधून दारूचे बॉक्स विक्री करण्याच्या उद्देशाने जाणार अशी बातमी असता याबाबत माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण यांना माहिती देऊन त्यांनी गुणनेश्वर पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण दांडगे व पोलीस हवालदार शून्य नऊ सुरेश नरवडे, पोलीस हवालदार तीनशे ऐंशी निलेश काटकर, पोलीस हवालदार पंधरा अठरा दादासाहेब वाघ, पोलीस कॉन्स्टेबल तेवीस चौऱ्याण्णव सचिन बहीकर यांना कारवाई करण्याबाबतचे आदेश दिले. त्याप्रमाणे गुन्हे शोध पत्रकार चव्हाण मडा पंचवटी कॉलेजच्या मागे सदर वर्णाच्या दोन गाड्या उभ्या असलेल्या दिसून आल्या. पोलिसांची गाडी असल्यामुळे पाहून सदर दोन्ही गाड्यांवरील चालक गाड्या सोडून पळून गेले. सदर गाड्यांचा संशय आल्याने त्यांनी पाहणी केली असता त्यामधील छोटा हत्ती गाडी नंबर एम एच पंधरा जे सी अठ्ठावीस चौदा हिचे तीन तीस हजार सातशे वीस रुपये किमतीचे विदेशी दारूचे चार बॉक्स व होंडा सिटी गाडी नंबर एम एच एकोणवीस क्यू नव्याण्णव अकरा हिवेट चौतीस हजार पाचशे साठ रुपये किमती रॉयल स्टेज विदेशी दारूचे चार बॉक्स असा दोन्ही गाड्यांचा एकूण पाच लाख पस्तीस हजार दोनशे ऐंशी किमतीचा गुन्ह्याचा माल विनापरवाना बेकायदेशीररित्या दोन्ही गाड्यांवरील चालक नामे राकेश उर्फ रवी भाजू रवी राजू भालेराव वय पस्तीस राहणार सैलानी बाबा चौक वाल्मिकनगर वाघाडी पंचवटी नाशिक, मनोज खरे वय तीस वर्ष राहणार मुक्काम पोस्ट विक्री तालुका येवला जिल्हा नाशिक यांनी विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करताना मिळून आल्याने त्यांच्या विरुद्ध आडगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर रजिस्टर नंबर एकशे अठ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस महादारूबंदी कायदा कलम पासष्ट प्रमाणे कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्री किरण कुमार चव्हाण, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग श्री नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रवीण चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल बोंडे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण दांडे दाईंगडे, पोलीस उपनिरीक्षक मयूर निकम, पोलीस हवालदार सुरेश नरवडे, पोलीस हवालदार शिवाजी आव्हाड, पोलीस हवालदार निलेश काटकर, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर कहांडळ, पोलीस हवालदार दा कहांडळ, पोलीस हवालदार दादासाहेब वाघ, पोलीस अंमलदार दिनेश गुंबाडे, सचिन बहिकर, निखिल वाघचौरे, इरफान शेख, अमोल देशमुख, महिला पोलीस शिपाई वैशाली महाले यांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSEVA NEWS, Nashik.
दिनांक सतरा सहा दोन हजार चोवीस रोजी बकरी बकरी ईद सणाच्या अनुषंगाने डी बी पथकातील अधिकारी व कर्मचारी पेट्रोलिंग करत असताना डी बी पथकातील अधिकारी व पोलीस हवालदार वाघ, नरवडे, काटकर व बाईकर यांना गुप्त बातमीद्वारे माहिती मिळाली की पंचवटी कॉलेज येथे विदेशी दारूचे बॉक्स घेऊन दोन गाड्यांमधून इसम जाणार आहेत. याबाबत बातमी मिळाली, त्याबाबत वरिष्ठांना माहिती देऊन सदर ठिकाणी कारवाई करण्याचे आदेश दिल्याने सदर ठिकाणी गेलो असता अ, दोन इसम स यांना संशय आल्यामुळे ते पोलिसांना पाहताच तेथून पळून गेले. अ, सदर गाडीचा संशय आल्याने त्याची पाहणी केली असता त्यामध्ये एकूण पासष्ट हजार पाचशे रुपयाचा विदेशी दारूचे बॉक्स सदर गाड्यांमधून आढळून आल्याने सदर गाड्या ताब्यात घेण्यात आल्या. अ, त्यांना पोलीस ठाणे इथे आणून त्यांच्यावर अ, गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गाडीच्या क्रमांकावरून चालकांची माहिती घेऊन त्यांना नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. असे अ, विदेशी बॉक्स व अ, दोन गाड्या असा एकूण मिळून अ, पाच लाख पाच तीस हजार अ, रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब, अ, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण साहेब, अ, सहाय्यक पोलीस आयुक्त अ, नितीन जाधव साहेब, आडगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली डी बी पथकातील अधिकारी व कर्मचारी यांनी केलेली आहे.